बघा, सर्जा आहे, पाहू शकतात हरिग्राम गावचा. आणि आपण आता विचारणार आहे आहो. येथे पाहू शकतात आपले अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आजचा एक पारदेशी एक मैदान, तर त्याच्याबद्दल सांगा ना आम्हाला.
आपल्या मैदाना बोललं तर आपला हरिगामचा अड्डा असतो तर आपल्याला सगळ्यांना गावाल्यांना आनंद होतो. भले बिंजोरचं मैदान म्हणजे गावासाठी आपल्या गावातली बैल लागली पालतो तिथं. आणि मैदानाबद्दल आज मैदान ठेवलं, प्रथमतः आपल्या ग्रामस्थ मंडळाचा अभिनंदन.
आणि कुठेतरी एक अ, सर्व बैल मालकांना आहे ना अ, या मैदानाची वाट बघत होते आणि कुठेतरी एक अ, मैदानावरती शर्यत केल्याला पण आवडते, काय सांगाल?
या मैदानाबद्दल गेलं जेवण बोलायला गेलं ना तर कसं आहे, मैदान आपलं एकदम लहान बैलांसाठी एकदम योग्यच आहे, म्हणजे पळण्यासाठी. भले मोठी बैलवाले बोलतात की मैदान बरोबर नाही, लहान बैल दोन वेळा पळाले तरी काही बैलांना त्रास होत नाही. आणि सावलीचं मैदान आहे, म्हणजे तकलीफ नाही होणार आपल्याला. तर
आणि कुठेतरी एक मनीष पाटील अ, मैदान आहे ना खूप दिवसामध्ये होतंय, तर काय सांगाल?
मैदान म्हणजे सर्वांची कामं होती, लग्न लग्न आपली चालू होती. मागे आपले चार पाच अड्डे झाले, त्यानंतर आपल्या तर मागे बुधवारी अड्डा होता, काही कारणास्तव कॅन्सल केला, परंतु शुक्रवारी सगळं मेहनत करून परत एकदा त्याच दिवसाने मैदान ठेवलं आपलं.
अ, मनीष पाटील आज देखील आहे ना एक बॅनर सोडला होता माहू गावातील, तर कुठेतरी एक अ, त्यांनी पण मोठा मन दाखवून अ, माघारी पण घेऊन एक अ, मैदानासाठी आपल्याला संधी दिलेली आहे, काय सांगाल?
त्यांचं पण धन्यवाद मानावं लागेल, कारण मागच्या बुधवारी पण बॅनर सोडला होता, त्यांच्या मंगळवारी शर्ती झाली, त्याच्यामुळे आपण पण मागे येऊन आपला बॅनर कॅन्सल केला. आज त्याही आपल्याला चांगला पण दाखवून आपलं एक मैदान त्याही ठेवण्याची आपल्याला संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचं सुद्धा धन्यवाद तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर म मनीष पाटील आज अ, मैदानासाठी बैल मालक आलेले आहेत, तर त्यांच्याकडून कसं काय आपल्याला?
सर्व व्यवस्थित खेळ करावा, खेळ हा अर्जित आहे, दोघांमध्ये कोणतरी एक जिंकणार आहे. आज भरपूर दिवस मी पण बैल घरी ठेवलेला, आज गावातलं मैदान आहे, भरपूर दिवसातून बैल आणलाय, प्रत्येक जण जिंकण्यासाठी आलेला आहे, प्रत्येकानं जिंकण्यासाठी शुभेच्छा प्रत्येक बैलगाड्या मालकांना.
अ, जगदीश म्हात्रे, तू काय सांगशील की आज कुठेतरी एक तुझ्याकडे पण जिम्मेदारी आहे, कारण की कुठेतरी अ, एक टफ फाईट शर्ती होतात, तर आपले सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून एक निर्णय वगैरे दाखवायचा असतं, किती दबाव असते?
दबाव खूप असतं, पण काय आहे, गाड्या मालकाने पण समजून घ्यायला पाहिजे, थोडा मागं पुढं होतं. आणि कसं एकरी जास्त होतात, त्याच्यामुळे आपण निर्णय जो आहे तो खराच देतो कधी पण, असा चुकीचा निर्णय कधी आतापर्यंत दिला नाही आम्ही.
अ, मोनिश पाटील, एक तुम्हाला प्रश्न आहे, अ, सर सर्जा आज मैदानामध्ये आले तर खूप दिवसानंतर एक इथे पळणार आहे, तर आजचा मैदानाचा आणि पाय पायरा वगैरे कसा असेल?
आपला नियोजन म्हणजे काय होतं की भरपूर दिवस बैल घरी होता, मला पण टाइम भेटत नव्हता, कार्यक्रम होते घरचे, त्याच्यामुळे बैल मी आणला नव्हता. आज आपला आंबेली गावचा शिवराजवाल्यांचा बैल आपल्या गळ्यात, दिनेश ड्रायव्हर त्यांनी आपलं नियोजन केलेलं आहे आणि बघू कशा रीतीने गाडी पळतो आज.
दादा, एक अ, आंबिवलीकरांचा शिवराज बोलला तर त्यांची पण बैल एक टॉपची बैल आहेत आणि कुठे?
हा, त्यांचा तर नावच आहे, म्हणजे आपल्या विभागामध्ये एक शिवराज म्हणजे मोठा बैल आहे, त्यांच्या एक बैलामध्ये आपला बैल पाळणार आहे आज सर्जा. भरपूर दिवसातून मैदान आलेले आहेत. आणि बाकी आपल्या हरिग्राम गावची नंदी आहेत, सरपंच राणा, जागवार, विठ्ठल, सर्व बैलांना शुभेच्छा आहेत या मैदानासाठी.
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा असतील मनीष पाटील, धन्यवाद.